बादेवा महाराजा राखणदारा, आज ह्या कोकणाच्या मातीतला सोना, ह्या कोकणाच्या मातीतलो निसर्ग, ह्या कोकणाच्या मातीतली तत्वा त्या जगासमोर दाखवण्यासाठी ही दशावतार ही जी कलावंत असत ही एक मूवी घेऊन येत असत आणि ह्या सगळ्यांका खूप यश दी, पण ह्या राखणदाराचो ह्या तुझो जो महती असा ती साता समुद्रापार जाऊन दे आणि अख्ख्या जगाक कोकणाचो ह्यो देवचार कळान दे रे महाराजा.
होय महाराजा. होय महाराजा. होय महाराजा. होय महाराजा. होय महाराजा. होय महाराजा.
येत्या महाशिवरात्रीक माझ्या आयुष्यातलो शेवटचो दशावतार. त्या दिवशीच्या रथयात्रेत मी सोंग घेऊन नाचले की माझो नवस पूर्ण झालो. काही हजार वर्षांपूर्वीपासूनच देवस्थान हे राखणदार.
माझी आजी माका सांगा, कात्रोबाच्या रानात रात्रीचो राखणदार फिरता म्हणा.
अरे जंगल अपने बाप का है.
तुम्ही जमीन बडवत बसाल आणि तो पंजा मारून निघून जाईल.
सगळ्यात आधी तुमचं खूप स्वागत की तुम्ही इथे कोकणातलं राखणदार काय हे समजून घेण्यासाठी आलात. माझ्या दृष्टीने राखणदार म्हणजे एक अशी एक स्पिरिच्युअल एनर्जी जी निसर्गात एक्झिस्ट करते आणि ज्याचा माणसाच्या जगण्याशी फार सखोल संबंध आहे. म्हणजे आम्ही आता कोकणात ठिकठिकाणी वेगवेगळे राखणदार आहेत आणि हे राखणदार ह्या कोकणाच्या मातीचे संरक्षक आहेत, कोकणाच्या जंगलांचे संरक्षक आहेत, कोकणाच्या इकोसिस्टीमचे रक्षक आहेत आणि ही आमची आई आहे. तर म्हणून कोकणात बघाल तर तुम्ही मातृसत्ताक व्यवस्था काम करते.
हम्म.
म्हणजे इथे सातेरी ही आमची कुळदैवता आहे, माऊली ही आमची देवता आहे आणि सगळ्या इंडिजिनस कम्युनिटीजमध्ये आपण महिषासूर मर्दिनी बघतो आणि ही म्हणजे ह्या ह्या सगळ्या इकोसिस्टीमची देवी आहे आणि हिचे मग ते राखणदार आहेत, ते वॉरियर्स आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
तर तिला काय झालं तर ते किंवा तिच्यावरती जर क कसली संकट आलं तर हे राखणदार उभे राहतात.
हम्म. हम्म.
आणि जर आपण कल्चरली विचार केला तर राखण, तुम्ही शिमगा माहिती असेल कोकणातला, शिमग्यामध्ये हा शिमगा कम्प्लिटली राखणदारांचा उत्सव आहे.
हम्म.
म्हणजे मांडावरती शिमग्याच्या जे रोंबाट मारलं जातं, ही हा जो कॅथार्सिस आहे हा मुळात हा राखणदारांचा उत्सव आहे.
हम्म. हम्म.
रोंबाट हे राखणदारांचा उत्सव आहे आणि हे फक्त कोकणातच नाही तर जगभरातल्या आदिवासी इंडिजिनस कम्युनिटीजमध्ये हे आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे आफ्रिकेमध्येही जसा कोकणात एक खांब उभा करतात हुड्याचा आणि त्याच्या मागे भोवती आग घेऊन धावतात लोक, तर ती तशीच कन्सेप्ट आफ्रिकेच्या काही ट्रायबल कम्युनिटीजमध्ये आहे.
हम्म. हम्म.
तर ह्याला खूप मोठा कॉन्टेक्स्ट आहे आणि तसं तेवढा मोठा इतिहासही आहे. जो कातळ शिल्प जे मला ह्या फिल्ममध्ये दिसतंय
बरोबर.
हो.
ते बघून अक्षरशः हलायला होतं.
<chuckles>
कारण हे कातळ शिल्प म्हणजे हे माणसांनी नाही तर निसर्ग जाणणाऱ्या माणसांनी, निसर्गाच्या प्रत्येक रूपाशी कनेक्ट झालेल्या माणसांनी कोरलेलं काहीतरी आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे सिम्बॉलिझम सारखं.
म्हणजे ते सिम्बॉलिझम आहे.
हम्म. हम्म.
कारण एक कातळ शिल्प जे देवाच्या गोठणेमध्ये राजापुरामध्ये जे कातळ शिल्प आहे त्या कातळ शिल्पाच्या म्हणजे तिथे एक तो एक जी व्यक्ती कोरलेली आहे म्हणजे ती राखणदारासारखीच आहे आणि तिच्या बेंबीवरती जेव्हा तुम्ही कंपास घेऊन जाता
हम्म. हम्म.
हम्म.
हा.
त्यावेळेस तो मॅग्नेटिकली डिफ्लेक्शन एक्झॅक्टली उलटं देतो.
मॅग्नेट. हम्म. हम्म.
म्हणजे हे फक्त कुठेही कोरलेलं कातळ शिल्प नाही
हम्म.
हम्म.
तर ह्या सगळ्याचा विचार म्हणजे तिथे जाऊन कदाचित त्यांना ती गोष्ट जाणवली असेल.
हम्म.
मागच्या काही वर्षांमध्ये आपण जसे टेक्नॉलॉजीला अडॉप्ट केलं आहे, आपण आपली ह्युमन इंटिक्स आर्टिफिशियल इंटेलिजन्सने घालवत चाललो आहे,
हम्म. हम्म.
बरोबर.
आपलं इकॉलॉजिकल इंटेलिजन्स डिग्रेड होत चाललं आहे, त्यामुळे आपल्याला ते इन्स्टिंक्ट राहिलेलेच नाही आहेत
हम्म. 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 Correct.
हम्म.
निसर्गाशी कनेक्ट होण्याचे.
हम्म.
तर ते कनेक्ट होण्याचे इन्स्टिंक्ट कदाचित त्यांच्याकडे होतील.
Correct, correct, correct.
म्हणजे अगदी सांगतो की कोकणातल्या माणसाला अजूनही जुन्या माणसांना हवामान खात्याच्या अंदाजाची गरज नाही, पाऊस कधी येणार किंवा वादळ कधी येणार ते त्यांना आधीच कळतं.
बरोबर आहे. बरोबर. हम्म.
तर ते का कळतं? कारण काही निसर्गातले बदल जाणून घेण्याची क्षमता त्यांच्यामध्ये आहे.
बरोबर.
हम्म.
आमच्याकडे जे देवचाराची वाट किंवा राखणदाराची वाट म्हणतात तर
हम्म. हम्म.
हम्म.
पूर्वीपासून ह्या गोष्टी खूप लोकांनी फॉलो केलेल्या आहेत.
हम्म.
तर आज ते लोकांना बऱ्याच लोकांना अंधश्रद्धा वाटल्या, मग त्याच्यामुळे हे सगळं जपलं गेलंय ना.
हम्म.
बरोबर.
म्हणजे अगदी असं म्हणतात की डुंगोबाच्या देवराईतून आलेलं लाकूड सुद्धा चुलीला लावायचं नाही.
हम्म.
म्हणजे आलेलं लाकूड तोडायचं तर सोडा, ते वाहून आलेलं लाकूड सुद्धा चुलीला लावायचं नाही.
बरोबर.
आता डुंगोबाचं जर आपण जर ॲनालिसिस केलं जॉग्राफिकल आणि इकॉलॉजिकल, तर डुंगोबा हा कोस्टलचा, संपूर्ण महाराष्ट्राच्या कोस्टलचा सगळ्यात मोठं जंगल आहे.
हां, हां.
आणि ते जंगल काय करतं आहे तर येणाऱ्या वादळांपासून गावाचं संरक्षण करतं.
हम्म. हम्म.
जर तेच जर तुम्ही तोडलं तर भविष्यामध्ये तुम्हाला कोण वाचवणार?
बरोबर.
म्हणजे तो एक प्रकारे इकॉलॉजिकली राखणदार आहे तुमचा.
राखणदारच आहे ते, अख्खं जंगलच्या जंगल राखणदार आहे.
हा राखणदार आहे. आणि
नाही, नाही, एक तर मला असं वाटतंय की thank you तू आम्हाला ह्याच्यात सामील करून घेतलंस, खरं खरं
हो.
हां
सांग, कारण आम्ही या सिनेमाचं शूटिंग इथेच कोकणात केलेलं आहे आणि या शूटिंगच्या दरम्यान आम्हाला सगळ्यांनाच असं वाटलं होतं की आमच्यामधला जो मिसिंग पीस आहे, जो इकोलॉजिकल अवेअरनेस तू म्हणतोयस, ते कधी कुठे निघून गेलं आमच्यामधून ते आम्हाला कळलं सुद्धा नाही.
हो हो बरोबर
तर या सिनेमाच्या दरम्यान आम्हाला एक एक कनेक्ट जरी कनेक्ट मिळाला की इथे परत येऊयात.
करता आला, बरोबर.
आणि मला असं वाटतं की ही जी चर्चा किंवा आम्ही तुझ्या या शोवरती येणं ही हे योगायोग नाहीये, म्हणजे ह्याला काहीतरी एक एक परत एक राखणदार इश वाईब आहे असं
अग
<laughs> हो, हो.
असं मला वाटतं. कारण ते हे जे काम तू करतोयस
हां
आणि सोशल मीडियाचा अशा प्रकारे तू वापर करतोयस
हो.
हां
हे खूप ग्रेट वाटतंय आम्हाला.
खूपच ग्रेट आहे
म्हणजे आणि म्हणून पण आम्ही
thank you.
आणि खूप महत्वाचं पण आहे आता.
एक्झॅक्टली
आणि दशावतार मध्ये पण तू ज्या काही गोष्टी म्हणतोयस त्याचे सगळे अं, पडसाद आपल्याला ट्रेलर मध्ये पण दिसतात, जसं तू कातळोबाचं
हम्म.
अगदी म्हणजे आणि तुम काल काल जो ट्रेलर आला त्यात मला ब्लॅक पॅन्थर दिसला.
शिल्प म्हणालास. येस, करेक्ट.
मला म्हणजे लिटरली तुम्ही त्याला कनेक्ट केलं ही खूप सुंदर गोष्ट आहे.
<laughs>
होय,
हम्म.
कारण नव्या पिढीला आपण राखणदार सांगताना कोणतरी काठी घेऊन उभा आहे आणि कोणतरी रात्रीचा येऊन तुम्हाला त्याला हाऊको म्हणजे एक भीती दाखव असं नाही सांगू शकत. ही पिढी जी आहे ना, ही पिढी विचार करणारी आहे.
बरोबर.
हम्म.
माझा बऱ्यापैकी ह्या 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 इकॉलॉजिकली जे आपण मांडतोय ह्याचा फॉलोअर हा आजचा यूथ आहे आणि
हम्म.
हम्म.
<clears throat> त्याला तुम्ही असं घाबरवून नाही सांगू शकत
Correct
correct.
की कोणीतरी एक देव आहे तो तुमच्या सगळ्यांचं संरक्षण करेल आणि मग म्हणून लोकांनी त्याच्याजवळ पुढे जाऊन पाया पडायचं असं नाही.
correct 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 correct
त्याच्यातलं नेमकं दिव्यत्व काय आहे ते कळायला हवं. अरे तो वाघ आहे, तो राखणदार आहे, तो नाग आहे.
correct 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 correct.
आत्ता कोकणामध्ये वाघ आहेत हे आत्ता आत्ता लोकांना कळायला लागलं.
सो जे तू म्हणालास की आम्ही त्याला देव समजतो, तर ही कॉन्सेप्टच खूप अंधश्रद्धेच्या जवळ जाणारी वाटते, एस्पेशली शहरी कम्युनिटीजमध्ये किंवा अ, गावांमधनं पण जे कोणी शिक्षण घेतात त्यांचं सुद्धा बऱ्याचदा असं होतं की देव मानणं म्हणजे अंधश्रद्धा किंवा देव मानणं म्हणजे काहीतरी एक क्रिएट करणं.
हो
पण जे तू म्हणालास की दिव्यत्व आहे त्या गोष्टींना, तर ते हायलाइट व्हायला हवं आणि आजच्या पिढीला ते कळल्यानंतर I think जे
हो हो exactly.
नाही ते आणि
युनिव्हर्स आपण म्हणतो, डिवाइन
कारण
एकतर म्हणजे खूप इंटरेस्टिंगली ज्या प्रतिक्रिया मला तुम्हाला मिळत आहेत का नाही माहित नाही, पण ज्या यंग पिढीकडनं आम्हाला जे फीडबॅक्स आणि मेसेजेस मिळत आहेत ते तू जे सांगतोयस त्याच्या
युनिव्हर्स.
हां हां हां
जवळपासच आहे, कारण ते प्रश्न ते प्रश्न विचारायला ते घाबरत नाही.
हो हो,
घाबरत नाही अगदी.
बरोबर.
आणि मला वाटतं की कुठलंही एक्झॅक्टली आणि कुठलंही राखणदार किंवा दिव्यत्व किंवा एक हायर पॉवर जे आता आपल्या आजूबाजूला आत्ता आहे.
आणि ते क्रिटिकली बघतात त्या गोष्टीकडे. म्हणजे आपण जर विचार केला, मंदिरांचा इतिहास केला, हा इतिहास जर आपण बघितला तर तो फार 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 तर आपण हजार पाचशे दोन हजार वर्षांपर्यंत जातो.
हम्म.
हम्म.
पण कोकणात अशी एक देवराई आहे तिराळीच्या खोऱ्यात, जिला जे पृथ्वीच्या उत्पत्तीच्या वेळी जे जंगल तयार झालं असेल, म्हणजे कितीतरी मिलियन इयर्स ॲगो, ते जंगल आज तिथे आहे.
हम्म.
आणि गंमत अशी आहे की ते जंगल कान्हाळ्याची राय, म्हणजे कान्हाळ्या नावाचं एक राखणदार, त्याची राय म्हणजे देवराई म्हणून तिथल्या स्थानिकांनी जपलेलं आहे.
हम्म.
देव ह्या सृष्टीच्या निर्मितीपासून आहे, बरोबर, त्याच्या मस्तकातून गंगा आली आपण म्हणतो,
हम्म.
शंभर टक्के.
म्हणजे त्याचं अस्तित्व म्हणजेच झाडांचं अस्तित्व.
हम्म. हम्म.
हम्म.
आणि ह्या सगळ्याला घेऊन मला वाटतं हे डिफ डिफाईन होतं आहे आणि ते छान वाटतंय सुद्धा ते चित्रपटात. कारण त्यात मला म्हणजे ट्रेलरमध्ये फार काही असं क्लिअर होत नाही, पण तिथे जे डिस्ट्रक्शन पणचा एक मला सीन दिसतोय का तिथे जंगल तोड होते, तिथे हॅबिटेट लॉस होतं.
हम्म. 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 हम्म.
आणि गंमत अशी आहे की देवाचं झाड म्हणजे किती झाडं असतील तर कोकणात more than one fifty tree species ह्या सॅक्रेड ट्रीजमध्ये येतात, की देवाच्या झाडामध्ये येतात.
अच्छा.
हम्म.
म्हणजे लिटरली हे झाड बघायला लागतं लोकांना की हे झाड तोडायचं की नाही, देवाचं असेल तर ते तोडायचं नाही.
हम्म. हम्म.
आणि ह्या सगळ्या ह्या काजू आंबा फणस नाही,
ही जी जुनी जुनी झाडं आहेत
<laughs> जुनी जुनी झाडं
जी जुनी आहे,
जी खूप
म्हणजे
म्हणजे आपल्याला फळं देणारी झाडं एकीकडे
वर्षांपासून आहेत. हम्म.
करेक्ट.
आणि निसर्गाला उपयुक्त असलेली आणि आपलं संरक्षण करणारी झाडं एकीकडे आहेत.
ते एक नेटवर्क सारखंच आहे नेचरचं असं वाटतं.
करेक्ट. अंडरग्राऊंड नेटवर्क जे
अंडरग्राऊंड नेटवर्क आहे जे
हो.
आपल्याला फिल्म मधनं दिसलंय.
इन्फॉर्मेशन हा जे इन्फॉर्मेशन पास करतंय आणि त्याचं एक थ्रेड आपल्या सिनेमात आहे. आणि ते सुबोध ओमकार पण इथे बसलाय आणि जेव्हा अशा अशी प्रश्न त्यांना विचारले जातं की तुम्हाला हे सुचलं कुठून, तर ते पण परत त्यांच्या रूट्सकडे गेलेत.
हां. हां, हां.
येत, बरोबर.
तर आम्हाला खूप अभिमान वाटतो की आम्ही एक असा एक सिनेमा उभा केला. आम्ही म्हणजे परत ते आता सिनेमाचा एक राखणदार पण आहे असं मला वाटतं की
हो.
हां.
की ते अशा प्रकारे काहीतरी एक बांधलं गेलेलं आहे ह्याच्यात काम झालं.
आणि ह्या सगळ्या मायथॉलॉजिकल स्टोरीज आम्ही ऐकल्यात, आम्ही लहानपणापासून ऐकत आलो आहे.
हम्म
हम्म.
म्हणजे तुंबाड ही सुद्धा एक मायथॉलॉजिकल स्टोरी होती कोकणातली, किंवा
बरोबर.
हम्म हम्म
कांतारा ही एक स्टोरी आहे आणि ह्या कोकणातही ऐकायला गेला म्हणून तो जास्त रिलेट झाला.
करेक्ट.
तसा हा कुठेतरी त्या लाईनवर जाणारा मूवी मला वाटतो, जो इथल्या
हम्म हम्म
येस, येस.
लोकांना, इथल्या रूट्सना कनेक्ट होईल.
हम्म
बरोबर.
आणि
हो, बरेचसे अर्बन लेजंड पण आहेत कोकणाला घेऊन. अश्वत्थामा अजून कोकणात राहतो असं म्हणतात, परशुराम अजून कोकणात राहतो असं म्हणतात. तो त्याला त्याला घेऊन ते लेजंड्स पण तसे खूप सारे लहानपणापासून मी ऐकत आलोय त्या ह्याच्याबद्दल.
हो, अगदी. म्हणजे ते धामापूर तलावाची एक स्टोरी आहे की तिथे त्याच्यातून ती देवी यायची आणि ती सोनं द्यायची आणि नंतर त्या
हम्म हम्म
आपलं एक लोकेशन
माणसाने
धाम
दशावतारचं धामापूरच्याच
हो,
धामापूरच्या
धामापूरच्या आसपास
धामापूरला आहे,
तिकडे आहे.
आहे आणि
जवळपासचं आहे.
धामापूरला आहे.
तो एक गूढ तलाव आहे, त्याचं एक रहस्यमय असं काहीतरी वाटतं.
हम्म हो, तो तलाव.
आणि अशा ठिकाणी गेल्याच्या नंतर ते जाणवतं ती ताकद. आणि सातेरी आहे त्याच्या बाजूला, एक सातेरीचं वारूळ आहे बघितलं त्या देवळामध्ये.
हम्म.
हो हो.
तर सातेरी ही अजून एक आहे की सातेरी फर्टाईल सॉईल तर आहेच, पण सातेरी हा इंडिकेटर आहे वॉटर रिसोर्सेसचा.
हम्म.
म्हणजे जिथे वारूळ आहे तिथे पाणी असणार, कारण ते वारूळ जितकं वर दिसतं तितकं ते खाली गेलेलं असतं आणि ते
अच्छा.
हम्म
पाण्याच्या शोधात गेलेलं, पसरलेलं असतं.
पसरलेलं. तू आत्ता जे आत्ता आमच्याबरोबर जे तुझे अनुभव आणि हे सगळे जे सांगतोयस ना, कदाचित ह्याचं सारच दशावतार.
हो.
हम्म.
बरोबर,
म्हणजे हे प्रत्यक्षात आम्ही जे अनुभव घेतलेले आहेत किंवा लेखकाने म्हणजे सुबोधने जे अनुभव घेतलेले आहेत आणि तू प्रत्यक्षात तर ते जगतोयस, ह्याचं सगळ्याचं सार जर आपण बघायला गेलो तर ते मला आत्ता बोलण्यातून जाणवलं.
हम्म
म्हणजे कातळशिल्प म्हणूया आपण, राखणदार म्हणूया आपण, इथली संस्कृती, ह्या मातीची नाळ, इथलं सौंदर्य, ह्या सगळ्या गोष्टींचं सार आपल्याला दशावतारमध्ये मिळतं.
हो, बरोबर. हम्म.
आणि कदाचित तेच कनेक्शन जास्त आपल्याला म्हणजे आम्हाला सगळ्यांना इथपर्यंत ओढून तुझ्याकडे पण घेऊन
होय, होय.
हो हो हो.
आलोय.
अगदी.
ह्या सगळ्या गोष्टी मला पर्सनली असं वाटतं किंवा आम्हालाही वाटतं की ह्या फक्त कोकणात नाही आहेत, ह्या सगळीकडे आहेत.
सगळीकडे.
हम्म.
प्रत्येक ठिकाणी हे राखणदार त्या त्या ठिकाणी आहेत.
करेक्ट
ते फक्त एनर्जाईज व्हायला पाहिजेत किंवा त्यांना जस्ट एक पुश मिळाला पाहिजे.
करेक्ट
हम्म.
सो ज्या ज्या गोष्टीसाठी आपण सगळेजण आता मे बी एक कनेक्ट होऊन आपण इकड इकडे एकत्र येऊन बसलोय, जर हे जाळं विणलं गेलं तर हे टिकवण्यासाठी, हे टिकण्यासाठी आणि हे आपल्या पुढच्या पिढ्यांना समजण्यासाठी ह्या दशावताराचा किंवा ह्या राखणदाराचा उपयोग झाला तर सर्वोत्तम काम कदाचित आपल्याकडून सगळ्यांकडून होईल असा
करेक्ट करेक्ट. हो.
हो.
मला तरी हे नक्की वाटत.
हम्म.
एक्झॅक्टली, राखणदार सगळीकडे आहे, पण तो कोकणात फार का त्याला महत्त्व आहे किंवा तो कोकणातल्या गावागावात असा का इतका आहे मानला जातो, ह्याचं कारण कोकण हा एक वर्ल्ड बायोडायव्हर्सिटीचा हॉटस्पॉट आहे.
हम्म. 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 हम्म.
हो, करेक्ट.
कोकण हा युनेस्कोच्या वर्ल्ड बायोडायव्हर्सिटीचा हॉटस्पॉट आहे आणि इथे सगळ्या प्रकारच्या इकोसिस्टीम्स ह्या एकत्र आहेत. म्हणजे याला मी असंही कनेक्ट करेन की माधव गाडगीळ जो सांगण्याचा प्रयत्न करत होता तो निदान या चित्रपटातून तरी लोकांना कळू दे की राखणदार हा इथल्या मातीतला घटक आहे जो इथली इको सेन्सिटिव्हिटी डिफाईन करतो आणि कोकण पर्यावरण संवेदनशील आहे ह्या लोकांनी समजून घ्यायला पाहिजे. याचा असा कॉन्टेक्स्ट लावायला पाहिजे.
बरोबर, बरोबर.
ह्याचा तुम्ही कॉन्टेक्स्ट असा नका लावू की कोकण फक्त देवभूमी आहे आणि इथे मंदिरं बांधायची आहेत.
करेक्ट
आणि मुळात याची संस्कृती देवांपासून नाही आली, जे तू म्हणालास की
तर इथे ऑलरेडी हां हां म्हणजे ते
करेक्ट.
ही निसर्गापासून आली.
देवच आहेत.
म्हणजे ते प्रतीक आहे असं मला वाटतं ना, म्हणजे ते सिम्बॉलिझम पण त्याच्यात आहे आणि त्याच्यात मिनिंग.
एक्झॅक्टली, त्याची प्रेरणा जी आहे. हो हो
म्हणजे मला एक खूप विचित्र आता एक थॉट येऊन गेला. आमच्या सिनेमातला जो दिलीप काकांचं जे कॅरेक्टर आहे बाबुली, तर मला असं वाटतं की ते बाबुली जर दशावतारी नसलं असतं तर तो प्रसाद सारखा असला असता.
नाही नाही
म्हणजे
हो,
एक्झॅक्टली,
हां
अगदीच, अगदीच, अगदीच.
कारण दिलीप काकाच्या कॅरेक्टरमध्ये ते एक आहे की आपण हे जपलं पाहिजे, हा एक थ्रेड
हां हां
हम्म.
ते ते त्यांच्या डायलॉगमध्ये, त्यांच्या वागण्यात, की एक छोटंसं लहान प्राणी असेल किंवा एक डासही असेल तरी
हम्म.
हां
त्यांना असं वाटतं की नाही, ह्याला काही झालं झालं नाही
<chuckles> झालं नाही
कारण की तो त्या
पाहिजे.
पाहिजे.
सिस्टीमचा पार्ट आहे ना, त्या
हा
हां
इकोसिस्टीमचा पार्ट आहे.
हा
अगदी
सो ती डिस्टर्ब होऊ नये अशा अशा हेतून असणारा तो बाबुली.
बाबुली
आणि त्याच्याशी खेळ खेळत खेळत ते जगतायत.
जगतायत.
बरोबर.
म्हणजे असं नाही की फक्त त्याला जपत जगतायत, की त्याची मजा घेतायत निसर्गाची.
हो हो,
आणि आपल्या जगण्याचा कमीत कमी इम्पॅक्ट ह्या निसर्गावरती व्हावा,
हम्म.
करेक्ट करेक्ट.
ज्याला आजकाल आपण कार्बन फुटप्रिंटच्या ह्याच्यामध्ये म्हणतोय,
राईट.
बरोबर.
हे का टिकलंय? कारण आम्ही आमच्या जगण्याचा फार कमी इम्पॅक्ट इथल्या इकोसिस्टीमवर टाकलाय. तर माझ्या जगण्याचा इम्पॅक्ट कमीत कमी कसा पडेल हे मला वाटतं, हे म्हणजेच एक राखण राखणं आहे, हे जपणं आहे.
पण मग नैसर्गिक श्रीमंती नसेल तर मग बाकीच्या श्रीमंतीचा काय करणार काय तुम्ही? म्हणजे त्याचा काही उपयोग नाही आणि त्याची काही व्हॅल्यू पण नाही.
अगदीच
म्हणजे मगाशी तू आपण ऑफ कॅमेरा बोलता बोलता तू असं म्हणत होतास की कम्युनिटी लिव्हिंग विषयी तू एक बोलत होतास,
अगदीच अगदी
बरोबर, बरोबर.
जे पण हे खरंच योगायोग असं हे मला कळत नाही ते सगळं कसं आमच्या सिनेमात पण ते एक आहे, कारण ते दशावतारी परंपरा
हां बरोबर,
हम्म. सगळ्यांनी मिळून केलेला उत्सव.
हा म्हणजे हिचं पात्र, माझं पात्र, अजून खूप पात्र आहेत जे एकमेकांना खूप वर्ष ओळखतोय,
मिळून केलेलं आहे. हो
एकमेकांविषयी एक म्युच्युअल रिस्पेक्ट आणि प्रेमही आहे.
बरोबर.
आणि आत्ता त्याला आजकालच्या जगात त्याचं काय रेलेव्हन्स आहे हा जेव्हा प्रश्न पडतो, जे इथेही पडत असेल, म्हणजे I don't know.
हो हो काय ना की कम्युनिटी लिव्हिंग हा इथल्या लोकांच्या जगण्याचा भागच राहिलेला आहे.
हम्म.
कारण इथे एकटा माणूस सस्टेनेबल जगू शकत नाही.
हम्म.
आपण म्हणतो की एकटा माणूस हे घर तरी बांधू शकेल का?
हम्म.
त्याला कम्युनिटीची गरज आहे. आणि पैसे देऊन त्याला बांधायला शक्य आहे का?
हम्म.
आज हे कोणी घर, मातीचं घर जर पैसे देऊन बांधायचं म्हटलं तर त्याला फार खर्च आहे,
हम्म.
हम्म.
कारण प्रत्येक गोष्ट विकत आणायला लागेल.
करेक्ट.
पण इथे निसर्गातल्या गोष्टी घेत असताना त्याचे स्किल डेव्हलप झाल्यानंतर लोक एकत्र येऊन ती गोष्टी करतात.
हम्म.
आणि म्हणून इथल्या परंपरा म्हणजे गणपती म्हणा एकत्र येऊन साजरं करणं, शिमगा एकत्र येऊन कम्युनिटीने साजरं करणं, दशावतार ही तीच परंपरा आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि इथे त्यात पर्टिक्युलर एक माणसाची आयडेंटिटी नाही आहे, सगळ्यांची एक वेगवेगळी आयडेंटिटी आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे ती नटी, दशावतारातला राजा, मग तो गणपती, हे सगळे एका एका स्टेजवरती एक आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मग तेच आहेत ते शेतकरी आहेत, म्हणजे दिवसभर ते लोक शेत शेती करणार आणि संध्याकाळी ते दशावतारीचा राजा होणार.
करेक्ट, करेक्ट. शेती करतात आणि रात्री हम्म.
पण परत दुसऱ्या दिवशी तो बोजा उचलताना आदल्या आदल्या दिवशीचा राजाला आलेला तो जो माज असेल तो लगेच खाली उतरला पाहिजे, नाही तर शेती होणार नाही तुमच्याकडून. तुम्ही <laughs>
काही काही गोष्टी काही गोष्टी कदाचित मुखोद्गत तुझ्याकडून आपसूक येत आहेत.
हो, आपसूक येत आहेत
हो, खरंय.
<laughs> म्हणजे
की
म्हणजे एका ट्रे
अतिशयोक्ती अतिशयोक्ती वाटायला लागेल आता एका पॉइंट नंतर, बट
हो.
हो, किंवा हे सगळं स्क्रिप्टेड वाटायला
एक्झॅक्टली
हो, ए- एका आणि एका ट्रेलरवर म्हणजे
लागेल. <laughs> पण
हा म्हणजे आणि आणि तुझ्या तोंडून येणारी नावं आता माधव, तर तुला त्याचा पण रेलिव्हन्स पुढे
हा हा हा
हो.
लक्षात येईल की त्याचं काय हे आहे.
अरे वा, अरे वा, अरे वा.
किंबहुना तू आता जे सांगतोयस की कालचा राजा आणि आजचा,
हम्म.
हो, शेतकरी.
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 पण ह्या सगळ्या म्हणजे अमेझिंग आहे,
हो,
अमेझिंग. हे एवढं तू अ, जुळून येणारं बोलतोयस की आम्ही आम्हाला असं ते आम्हाला बोलता येत नाही
अमेझिंग आहे. किंवा कदाचित
हो, आम्हाला काहीच काहीच बोलता येत नाही आणि तू
आता, नाहीतर <laughs> नाहीतर सीन बाय सीन उलगडून सांगितलेस ते.
सिरियसली सिरियसली म्हणजे मला मला एक्झॅक्टली मला म्हणजे जेन्युअनली अगदी मनापासून सांगायचं झालं तर जेव्हा दोन तीन वर्षापूर्वी जेव्हा आम्ही या कॉन्सेप्टला घेऊन बसलो होतो, अशीच चर्चा करायचो आम्ही.
म्हणजे लेखक कोकणातले असल्यामुळे ते थॉट प्रोसेस मॅच होते. हां हां
इथे केळुसला सोबतचं गाव आहे, तिथे कधीतरी जायचो, कधीतरी अजून ठिकाणी. सो आत्ता आपण जसे बसलोय अगदी तसे चहा पीत हे करत करत ह्या दशावतारची मांडणी आखली गेली, त्याची काय म्हणत त्याची घडी बसवली गेली.
हां,
सो जे जे ज्या ज्या गोष्टी तू अनुभवतोयस आणि ज्या तू सांगतोयस त्याच आता मला परत फक्त आपण ते रिपीट टेलिकास्ट आपण कसं हे करतो सेम मला असं वाटतं की सुबोध ते एक्सप्लेन करतोय आणि तो सांगतोय की अरे हे अशा असं आपण हे असं, आणि ह्या ह्या गोष्टी सगळ्या डोळ्यांनी आपण बघतो.
हो, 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 हो,
हम्म.
प्रत्येक वेळेस त्याच्यातून <coughs> कमर्शियल अँगलच असायला पाहिजे असं काही नाहीये.
हम्म. हम्म.
कधी कधी आपण त्या कमर्शियल अँगलला बॅलन्स करून समाज प्रबोधनाचं पण काम करू शकतो.
करेक्ट.
बरोबर.
सो त्या समाज प्रबोध समाज प्रबोधनाचं कामही दशावतारातून जर होत असेल ना, तर ती आमच्या सगळ्यांसाठी खूप मोठी
हम्म.
हो.
अचिव्हमेंट असते.
आणि यातून जर खरा अर्थ असा जो निघतोय तो जर असा जर पर्स्पेक्टिव्ह कोणी घेतला तर जे कोकण राखणारे खरे राखणदार आहेत. म्हणजे सुरुवातीला तू राखणदार म्हणालास मला, पण मी म्हणतो की खरे राखणदार तर आपले पूर्वज आहेत, ती माणसं आहेत ज्यांच्यामुळे आपल्याला हे कोकण सुंदर दिसतंय.
खरंय.
हम्म.
म्हणजे कोकण म्हणा किंवा हा महाराष्ट्र सुंदर दिसतोय, कारण या लोकांनी त्यांच्या जगण्यातून हे सगळं वाचवलंय, त्यांनी त्याच्यामध्ये मटेरियलिझम नाही घुसवलं.
हम्म. हम्म.
म्हणजे आज आपण आमच्या सणांचं काय करून ठेवलंय आणि ते काय त्याचं बाजारीकरण करून टाकलंय, पण त्यातली जो सादगी पूर्णता, त्याच्यातला साधेपणा, त्याच्यातली जी मुख्य निसर्गाशी जी नाळ होती ती त्यांनी टिकवून ठेवली, म्हणून ती आज आज आपल्याला बघायला मिळाली आणि ती तुम्ही ही अशा पद्धतीने पुढे घेऊन जाताय.
हम्म. हम्म. खरंय. हम्म. हम्म.
सो आमची अशी संकल्पना आहे की ह्या दशा दशावतार किंवा राखणदाराच्या निमित्तानं कोकणात जे राखणदार आहेत त्यांना समाजासमोर घेऊन यायचं.
हम्म.
नक्कीच.
हम्म.
सो म्हणजे जसं की हे एखाद्या माणसाने खूप मोठं मातीचं घर राखलेलं असेल तर तो राखणदार,
हम्म.
करेक्ट.
बरोबर.
एखाद्याने एक उत्तम देवराई जपलेली असेल स्वतःचं जंगल म्हणून
करेक्ट.
बरोबर.
तर तो
तर तो राखणदार.
बरोबर.
मग आणि याही पलीकडे जाऊन म्हणजे काही काही म्हातारी आजी असतात त्यांनी जुन्या बियाणे वगैरे जपलेली असतात, गावठी बियाणी.
हम्म. हम्म.
आणि आज गावठी बियाणांचं एवढं महत्त्व आहे की आज आपण जे खातो ते सगळं हायब्रिड फूड आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला बरेच लाईफस्टाईल
हम्म. हम्म. हो, हायब्रिड आहे.
आजार
डिसिजेस होतात आहेत.
हो, हो.
पण हाय जे आपले इंडिजिनस सीड्स आहेत ते हजारो वर्षांपासून चालत आलेल्या भाताच्या व्हरायटीज किंवा नाचणीच्या व्हरायटीज आहेत, तर त्या जपल्या, तर हेही एक राखणदार आहेत. तर मला वाटतं हेही लोकं समोर यावी असा काहीतरी एक उपक्रम आमच्या संकल्पनेत आहे, तो त्या तुमच्या निमित्ताने मी फक्त मी इथे तो बोलतोय.
नाही, उलट असं
<laughs>
नाही, खूपच.
असे उपक्रम असतील तर तुम्ही खरंच आमच्यापर्यंत ते पोहोचवा.
हो.
करेक्ट.
कदाचित आपण एकत्रित येऊन हे करू,
हो, हो.
हां,
म्हणजे रिअल लाईफ आणि रील लाईफ हिरो हिरोईन
<laughs>
हो.
यांना एकत्रित आणून आपण लोकांसमोर ते मांडू.
हो.
अगदी अगदीच
हो, हो, हो.
कारण की म्हणजे जे प्रत्यक्षात ती गोष्ट त्या पद्धतीने आणि त्या तळमळीने करतायत त्यांना आपण लोकांसमोर आणायला पाहिजे. कदाचित ते आदर्श होऊ शकतात. त्याच्यामुळे अजून अजून आपण माहित नाही, पण पाच लोक, दहा लोक, पंधरा, वीस, पंचवीस ही कदाचित माळ जर वाढली तर असे राखणदार आपल्याला जागोजागी सापडतील.
सापडतील आणि त्यांना कुठेतरी त्यांच्या जगण्याबद्दल एक प्रतिष्ठा मिळेल.
हो.
हम्म.
ते लोक सप्रेस्ड आहेत, ते त्या लोकांमध्ये न्यूनगंड आहे की
करेक्ट. बरोबर.
करेक्ट.
मी का मातीच्या घरात राहू रे, म्हणजे मी गरिबी आहे, शेण सारून ती गरिबी म्हणून लोकांना पोर्ट्रे केली गेली आजपर्यंत.
करेक्ट.
बरोबर.
ती आपण जर असं दाखवलं की ही खरी श्रीमंती आहे,
ती खरी गरी गरिबी नाहीये
ही खरी
जसं
सगळी. करेक्ट,
श्रीमंती आहे.
तू मागाशी म्हणालास की नैसर्गिक श्रीमंती हीच खरी श्रीमंती.
करेक्ट. हो. करेक्ट.
युवा युवा आपले जे म्हणजे बघणारे आपले प्रेक्षक आहेत त्यांनाही एक प्रेरणा मिळेल की मी असंही जगायला हरकत नाही,
बरोबर.
हो.
किंवा यालाही करिअर म्हणतात, यालाही सक्सेस म्हणतात.
हो. बरोबर.
म्हणजे गावात राहून खूप पैसे कमावणं हाच गोल नसायला पाहिजे.
हो.
तर मला असं वाटतं की गावात राहून एक उत्तम जीवनशैली जगणं आणि शंभर वर्ष आजासारखं मी जर जगा शकले माझ्या तर that is the success.
हो, हो, हो. <laughs> हो, खरं.
That is also आणि तू जे राखणदार म्हणतोयस पुन्हा पुन्हा, तर मला वाटतं दशावतारमध्ये हाच मुद्दा आहे की नेमका राखणदार कोण आहे <laughs> किंवा कोण असणार आहे, कोण असायला पाहिजे, किंवा मला वाटतं असे अशा बऱ्याच प्रश्न प्रश्नांवरती दशावतारमध्ये असं काय उत्तरं पेरलेली आहेत, पण खरा राखणदार नेमकं काय आहे, तर मला वाटतं हे सगळं फाइंड आउट करणं हेच कुठेतरी दशावतारचं मूळ असावं, जे जे इथनं चाललेलं आहे.
<laughs> हां हां. आणि मला ते ते जे ट्रेलर बघून मला असंही ते वाटलं की राखणदार म्हणजे तोही आहे जो ह्या राखणदाराची ताकद घेऊन राखणदाराची ताकद घेऊन प्रेरणा घेऊन काम करतो हे सगळं वाचवण्यासाठी.
हम्म.
तोही राखणदाराचा अंश आहे.
हम्म.
त्याने देवाचा अंश उचललाय आणि त्याला कळलंय मला काय वाचवायचं आहे आणि
हम्म.
वा, येस येस,
कोणासाठी वाचवायचं आहे. तर ते मला कळलंय की हे राखणदार म्हणजे असं नाही आहे की ते तो वाचवतोय, तर त्याच्या रूपात मी वाचवतोय.
कदाचित
You
दशावतार
<laughs>
अवतारे.
बऱ्यापैकी चर्चा झाली म्हणजे असं.
वर्ष बऱ्यापैकी झाली.
वा वा वा.
मस्त मस्त
<laughs>
तू जे म्हणालास ते खूप मस्त वाक्य आहे की शेती शेतकरी नाहीयेत इथली माणसं. काय तू शब्द वापरलास तो?
मी म्हणतो म्हणतो की ते इको ॲग्री इकॉलॉजिकल ॲग्रिकल्चर म्हणा.
इको इकोलॉजिकल ॲग्रिकल्चर
हम्म. हो.
हां,
म्हणजे इथलं जपणं ही ह्याला शेती नाही, शेती इज उगवणं आणि कापणं, पण त्याच्या पलीकडे जाऊन ही इको ॲग्रिकल्चर आहे.
शेती नाही म्हणा, कापणं. हां, म्हणजे
आणि शहरामध्ये लोक कुंड्यांमध्ये झाडं लावतात आणि आम्ही झाडं जगवतो, इथे लोक जंगल जगवतायत.
<laughs> हो हो
<laughs> तर तर खूप
एक्झॅक्टली, म्हणजे
एक्झॅक्टली.
तफावत आहे दोन्ही गोष्टींमध्ये.
हो, ॲब्सोल्युटली.
तुम्ही सिंपल जगणं हे निसर्गाला फार आवश्यक आहे.
हो.
आणि ते सिंपल जगताना मी निसर्गातला ओरबाडून न जगणं, म्हणजे मी आत्ता इथे लोक काय करतात, रानभाज्या कलेक्ट करतात पावसाळ्यामध्ये जाऊन, जे निसर्गाला निसर्ग रूपात मिळालंय ते घ्यायचं.
हां हां, करेक्ट करेक्ट करेक्ट.
पण ते मासे खाण्यामध्ये म्हणून लोकांमध्ये जो गैरसमज आहे की ओरबाडून मासे घेण्याची वृत्ती नाही आहे कोकणी माणसामध्ये.
हम्म हम्म
हम्म.
तो तारली सौंदाळाच खातो,
तेच तेच काय.
हम्म.
देवमाशाला खात नाही. आणि त्याला मुळात देवमासा म्हणतात, म्हणजे त्याला आपल्या इथल्या पण इथले पण लोक त्याला पुजतात, तर त्याला कोणी खाणार नाही, कारण तो इकोसिस्टीममधल्या म्हणजे मरीन इकोसिस्टीममधला तो राखणदार आहे.
बरोबर. <laughs> वा.
सो तोही दिसलाय त्या ह्याच्यात मला की तो होडीतनं जात असताना. आणि
अरे
अरे
ह्या ज्या
किती किती बारकाईने
किती छान बघितलायस तू
आणि आणि
ते
हो खरंच.
ट्रेलर आणि सगळ्याचे अर्थ किती सुंदर लावतोयस तू.
आणि काल संध्याकाळीच आलाय, सो आपण
<laughs> हो,
हो,
दुसऱ्या दिवशी
हो
म्हणजे
आपण आता इथे आलो.
दुसऱ्या दिवशी आपण इथे आलोय, म्हणजे काल रात्री.
वा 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 वा.
अरे
म्हणजे आता तु तुझ्या या सगळ्या बोलण्यामुळे मला ऍडिशनल राखणदार दिसायला लागले
ते
हो, आपल्या आप हो, जे आम्ही इंटेंट केले नव्हते.
सिनेमा भर. पण किती छान जर असा अर्थ लागत असेल सिनेमाचा आणि सिनेमाच्या सीन्सचा फक्त ट्रेलरवरनं, तर सिनेमा पाहिल्यावर तर काय वाटेल लोकांना.
<laughs> I
अगदीच.
म्हणजे हा तुझं जे सगळं म्हणणं आहे हे जर पोहोचवू शकलो.
hope आता आता प्रेशर पण आलंय, म्हणजे सिनेमा बघून हो
काय म्हणतो
हो,
म्हणजे <laughs> की नाही
<laughs>
हे तुम्ही
ते तुम्ही नाही ते इथे जे इथे जायला होतं या लेवलला ते इथेच राहिलं झालं तर आम्ही आणखीन हायलाइट करायला चांगल्या प्रकारे.
हा मुद्दा आणखीन सांगायला हवा होता आणखीन.
पण तुला कशा पद्धतीने सिनेमा रिसीव्ह होतो याबद्दल आम्ही खरंच उत्सुक आहोत आता.
हो, म्हणजे मी तर सांगेन, मी फिल्मविषयी कधी रिव्ह्यू दिला नाही, पण मी स्पॉन्टॅनियस रिव्ह्यू दिला होता कांताराबद्दल आणि तो
म्हणजे हा.
हा.
व्हिडिओ पण माझ्या बऱ्याच लोकांपर्यंत पोहोचलेला, कारण ते टच झालं होतं.
हम्म.
सो हेही तसं टच होतं आहे आणि ते सिनेमानंतर मग मला अधिक चांगलं त्याच्याबद्दल माहिती मिळेल. मुळात हा सब्जेक्ट खूप आम्हाला टच करणारा आहे.
हम्म.
याच गोष्टींवरती बरीच वर्ष काम करतोय किंवा माझ्यासारखी अनेक माणसं आहेत जी पर्यावरणावर काम करतायत,
हम्म. हम्म.
हम्म.
लाईव्हलीहूडला घेऊन काम करतायत.
हम्म.
तर दाखवायला म्हणून काहीतरी आमच्याकडे असेल की हे आहे आणि हे वाचवायचं आहे किंवा ह्या अशा पद्धतीने आमचा राखणदार असतो, हे कदाचित म्हणजे काहीतरी दाखवायला वेगळं
हम्म.
त्याला व्हिज्युअल बेस मिळतोय,
पण असेल.
वाव.
त्याला visual base मिळतोय.
I think
नक्की
जर आम्ही खरंच त्याच्या हा
असं झालं तर आम्हाला खूप आनंद होईल.
आनंद होईल किंवा असं बघा तुम्ही या या गोष्टींकडे
हो.
Absolutely.
एक व्ह्यू देता येईल.
Thank you, thank you so much.
Thank you so much Prasad.
Thank you, thank you.
बारा September आपण एक जाता जाता
हो,
हां,
<laughs> सांगूया.
बारा सप्टेंबर.
बारा सप्टेंबरला आमचा सिनेमा येतोय, हे मीच बोलणार आहे फक्त.
<laughs>
हो, तू
बारा सप्टेंबरला आमचा सिनेमा येतोय, जाऊन
दशावतार.
संपलं, माझे शब्द संपले.
दशावतार. आणि प्रसादच्या चॅनेलला सबस्क्राईब
सबस्क्राईब करा, लाईक
नाही नाही माझ्या
करा, लाईक.
करा, कमेंट करा.
चॅनलसाठी सबस्क्रिप्शन तर द्याच, पण तुम्हाला सगळ्यांना खूप शुभेच्छा.
अरे thank you.
नाही, मी ह्याच्याकरता म्हणतोय कारण तू जे काम करतोयस ते खूप जास्त महत्वाचं आहे.
आणि हां,
आणि
आणि आमच्या निमित्ताने आमच्या सर्कल्समध्ये तुझं काम पोहोचू शकतं, तर why not.
हो
तर आम्ही त्याबद्दल पण थँकफुल आहोत की या निमित्ताने मला पर्सनली तुला भेटता आलं आणि आम्हाला या सगळ्या गोष्टींबद्दल जाणून घेता आलं.
हो, खरंय.
खूप छान छान गोष्टी सांगितल्या तू कोकणाबद्दल, इथल्या मातीबद्दल.
thank you.
हो.
जाता जाता मी तुला रिक्वेस्ट करेन, प्लीज जे तू आपण आधीच्या चर्चेमध्ये बोललास की ही माती आणि या मातीची फर्टिलिटी आणि किती
हां,
हा हा
वेगवेगळ्या झाडांना ही माती
ओके,
हा हा
जपते, जन्म देते,
हां
हो, ह्याचं शेवट त्यांनी हो.
तर मला वाटतं ह्याचा शेवट त्याच्यावरती जर तू केलास.
हां म्हणजे आपण आजकाल बघतोय की आपण जे अन्न खातो हे सगळं कुठेतरी खतं मारून येत आहे किंवा आपण एखादं झाड लावलं तर त्याला जगवायला आपल्याला खूप कष्ट घ्यायला लागतात. पण बघतोय आपण की इतकं जंगल आहे आपल्याकडे, हे सगळं रेन फॉरेस्ट आहे सह्याद्रीचं आणि कोकणातलं जंगल, हे कोणी लावलं आहे किंवा याला खत कोणी दिलं आहे, याला पाणी कोणी दिलं आहे, हे नैसर्गिकरित्या वाढतं आहे.
हम्म. हम्म.
पण ह्याला पोसणारी एक घटक आहे या मातीमध्ये. ह्या सह्याद्रीमध्ये, या वर्ल्ड बायोडायव्हर्सिटी हॉटस्पॉटमध्ये नाईन हंड्रेड ट्री स्पेसीज वेगवेगळ्या जन्माला घालण्याची क्षमता या मातीमध्ये आहे आणि म्हणून ती सगळ्यात फर्टाईल सॉईल आहे आणि म्हणून ती सातेरी आहे आणि म्हणून तिचा राखणदार आहे.
हम्म.
तर तो हा सगळा म्हणून नाग तिचा राखणदार आहे, वाघ तिचा राखणदार आहे, कारण
हम्म.
हम्म.
त्या सगळ्यांचं अस्तित्व त्या मातीवर अवलंबून आहे. त्यांचं जंगल आणि त्यात असलेलं पाणीसुद्धा त्या मातीवरच अवलंबून आहे. आणि इतकीच इतकी तिला फर्टिलिटी आहे म्हणून ते जे कोकणामध्ये सातेरीच्या वरती म्हणजे त्याच पर्टिक्युलर मातीच्या वरती अळमी म्हणून एक वाईल्ड मशरूम येतं, जे सीझनल आहे, जे
हम्म. हम्म.
हम्म.
फक्त पावसाळ्यात येतं आणि ती अळमी म्हणतात त्याला, आणि ती अळमी या सीझनमध्येच येतात. तर तो एक इंडिकेटर आहे.
हम्म.
आणि म्हणून सातेरीच्या देवळामध्ये जर तुम्ही जाल तर तिथे एक खांब असतो राखंड, म्हणजे इतर देवांचे खांब असतात, रवळनाथाचे, भूतनाथाचे, तसं सातेरीचा खांब असतो आणि सातेरीच्या खांबावरती अशी भूछत्रासारखी छत्री असते.
हम्म.
ते म्हणजे तो इंडिकेटर आहे की सातेरीमध्ये असलेल्या त्या चैतन्याचा, त्या त्या सगळ्या वेव्हचा.